कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे साहेब हे कार्तिकी एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी माऊलींच्या शासकीय पूजेकरिता पंढरपूर नगरीत आले असताना या प्रसंगी शासकीय विश्रामगृह पंढरपूर येथे उपस्थित राहून माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचे पांडुरंगाच्या पंढरपूर नगरीत सहर्ष स्वागत केले. तसेच राज्याचे रोजगार हमी मंत्री माननीय श्री भरतशेठ गोगावले यांचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. या प्रसंगी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री जयकुमार गोरे, गृह राज्यमंत्री माननीय श्री योगेशजी कदम, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री सिद्धेश कदम, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद तसेच अनेक शासकीय अधिकारी आणि कर्मचारी हे उपस्थित होते. कार्तिक वारी सोहळ्यानिमित्त शासकीय महापूजेच्या पूर्वसंध्येला माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीने आयोजित कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी या पर्यावरण विषयक जनजागृती उपक्रमाचा समारोप सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. समारोप कार्यक्रमाचा समारोप माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते झाला. यावेळी त्यांनी वारकरी, अधिकारी आणि नागरिकांशी संवाद साधत सांगितले की स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि भक्ती यांचा संगम म्हणजे खरी वारी संस्कृती. हा संदेश सर्वांच्याच मनाला स्पर्शून गेला. कार्तिकी वारी म्हणजे श्री विठ्ठलाची भक्ती, लाखो वारकऱ्यांची श्रद्धा आणि समाज जागृतीचा दिव्य संगम. या उपक्रमातून पर्यावरणपूरक वारकरी परंपरेला नव्या आयामाची जोड मिळाली आहे. या सोहळ्यात सोलापूर जिल्ह्यातील माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि असंख्य वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये माननीय श्री समाधान आवताडे, आमदार पंढरपूर मंगळवेढा, माननीय श्री अभिजित आबा पाटील, आमदार माढा, माननीय श्री तानाजी सावंत, आमदार भूम परांडा, माननीय श्री चरणराज चौरे, शिवसेना जिल्हा प्रमुख, माननीय श्री महेश साठे, शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख, माननीय श्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी गृहराज्यमंत्री आदी मान्यवर उपस्थित होते. Press Media News साठी प्रतिनिधी सूरज पारवे, पंढरपूर.